नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कॅटसाठी आणि छोट्या पिल्लांसाठी जेवण कसं बनवायचं, म्हणजे त्यांच्यासाठी थंडीमधला नाश्ता कसा बनवायचा, घरच्या घरी आपण होम फूड बनवणार आहोत. तर मी त्यासाठी इथं दोन अंडी घेतलेली आहेत, एक मोठा बटाटा घेतला आहे, एक गाजर घेतले आणि थोडासा भोपळा घेतलेला आहे आणि इथं फोडी करून पाण्यामध्ये टाकलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेत. इथे पाहू शकता हे बनवण्यासाठी. आणि हे थंडीत त्यांना छान पिल्लांना दूध वगैरे पण द्यायची गरज नाही, हेच द्यायचं आणि थोडं पातळ करून म्हणजे छान. आणि मी इथं चार मासे घेतलेत मोठे चांगले. आता मी हे सगळं शिजायला ठेवणार आहे एवढ्या पाण्यात आणि थोडंसं एक दोन तीन चमचे तांदूळ घेतला आहे. जास्त करून प्रोटीन टाकायचं, भाज्या वगैरे कमीच टाकायच्या. तर आता इथे पाहू शकता मी हे शिजायला ठेवलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकायची. मीठ अगदी थोडंसंच टाकायचं आहे. एवढ्या सगळ्या ह्याला मी एवढा अर्धा चमचाच मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकली. तर आता हे आपण शिजवून घ्यायचं चांगलं आणि शिजल्यानंतर ना हे चार मासे मी बाहेर काढून घेतलेत आणि ह्या ज्या भाज्या आहेत आणि हे बा बटाटे वगैरे ते गाजर वगैरे ते सगळं इथं ठेवलं आहे. आणि हे पाणी जास्त घेतलं आहे कारण हे आपल्याला त्यात मिक्स करण्यासाठी दुसरं पाणी आपण वापरणार नाही आहे. तर आता मी हे मासे आहेत तर हे क्लीन करून घेते. तर बिलकुल काटा नाही पाहिजे एक सुद्धा, कारण बारीक पिल्लांना पण देणार आहे मी. तर इथं दोन अंडी फोडून कुस्करून टाकलेत आणि मासे क्लीन करून घेतले. ते एवढं मिक्सरचं भांडं भरून चार मासे आणि दोन अंडी झालेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे आणि सोबतच हे पाणी, हे भात वगैरे हे पण आपल्याला फिरवून घ्यायचं. तर मी आता एका चाळणीमध्ये घेते, गाळून घेते, म्हणजे मग आपल्याला ब-, ते मिक्सरला फिरवाय सोपं जाईल. इथे पाहू शकता पाणी खाली टा होतंय आणि वरती हे गाळायचं, जेणेकरून आपल्याला म्हणजे बारीक करताना प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे पाणी लागल तसं आपण त्यात घेणार आहोत. आणि मी वरतून पाणी बिलकुल टाकणार नाही किंवा टाकत पण नाही. हे जे सूपचं पाणी असतं हे टेस्ट असती आणि एकदम असं तेलकट असतं माशाचं पाणी आणि थंडीमध्ये खूप छान त्यांना खायला पण छान आवडतं. पिल्लं पण खातात आणि मोठ्या मांजरी पण खातात. आणि आमच्या इथं हे मांजरी अख्खे मासे पण खातात, पण आता ही छोटी पिल्लं आहेत त्यामुळं मी असं बनवते. आणि हे एवढं जेवण त्यांना चार दिवस पुरतं. आणि नुसतं हेच जेवण नाही तर ते गोळ्या पण खातात आणि शिजवलेले मासे पण खातात, त्यामुळं हेच नुसतं भेटतं असं नाही. हे दोन टाईम मी देते. आता मी हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतले. सोबतच ह्याच्यामध्ये दोन झाकणं, अ, हे गोळ्या घेते या, हे पाहू शकता. ह्या गोळ्या पण मी मिक्सरला कालवून ह्याच्यात टाकते या. मस्त म्हणजे स्मेल येते आणि प्रोटीनमध्ये ते पिल्लांना तब्येती पण छान होतात. तर मी आता ह्या गोळ्या पण मिक्सरला वाटून घेणार आहे आणि जे राहिलेलं पाणी आहे ते त्यात टाकून वाटणार, म्हणजे पाहू शकता. आता मी तर मिक्सरला हे वाटून घेतलंय आणि छान ग्रेव्ही बनवली मस्त पातळ अशी.
हे पहा, आता हे आपली एवढी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे म्हणजे माशांची. ह्याच्यात चिकन वगैरे नाही आपण वापरला, अंडी आणि मासे वापरलेत. आणि किती पातळ आहे पाहू शकता. मोठ्या मांजरीला जर खायला द्यायचं असेल तर ह्यातनं तुम्ही एक छोटा डिश भरून देऊ शकता मांजरीला खायला सकाळ संध्याकाळ. आणि जर बारीक पिल्लांना द्यायचं झालं तर त्यांना इतकं घट्ट नाही देता येणार, कारण आमची पिल्लं फक्त अठ्ठावीस दिवसाची आहेत. तर मी हे एकदम पातळ करून देते त्यांना. तर आता हे असं डब्यात भरून ठेवते मी आणि हे तीन चार दिवस जातं. तीन चार दिवसाचं हे खाद्य आहे. रोज रोज पहिलं बनवायचे, पण आता जास्त मांजरं आहेत त्यामुळं रोज रोज बनवणं परवडत नाही मला. त्यामुळं दोन दिवस किंवा तीन दिवस तर आरामात जातं हे. हे पाहू शकता. आता हे डिशमध्ये हे एवढंच असं मांजरींना द्यायचं. आणि आता हे छोटं पिल्लू आहे, मी दाखवण्यासाठी तुम्हाला हे असंच पाजून दाखवते कसं आवडीने खाते ते. हे अठ्ठावीस दिवसाचं पिल्लू अजून महिन्याचं पण नाही झालेलं, पण हे एवढं घट्ट नाही द्यायचं त्यांना. मी फक्त दाखवण्यापुरतं त्याला एक इंजेक्शन पाजले. याच्यात याच्यामध्ये पाणी टाकून म्हणजे पातळ करायचं आणि कोमट करून द्यायचं. मी दरवेळेस रोज मासे शिजवते मांजरांसाठी, तर त्या माशाचं जे पाणी असतं ते सूप निघतं, तर त्या सूपमध्येच मी हे का